नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर जाम दिवसानंतर आता व्लॉग चालू केलेला आहे. तर आज चाललो आम्ही फार्म हाऊसला. सगळी शाळेची पोरं आहेत आपली. दोन वाजल्यान पोरं येतात, नाकामध्ये रेडी झाला, बॅग बिग भरले. तर जाऊ आपण. तर व्लॉग लास्ट पर्यंत बघा, जाम मजा येणार आहे. लास्ट पर्यंत एंड पर्यंत बघा. तर चला निघलेला आहे गाईस. एक रिक्षा घेतल्या, तीन चार बाईक घेतल्या, अजून कोणती गाडी आहे? पाच महिने झाला प्लॅन चालू होता, टाटा घेतलं होतं, तीन महिने लावलं. आवाज नसेल गाडी तुम्हाला. अजून एक रिक्षा आहे, रिक्षा गेले पुरं. अख्खा दहावीचा ग्रुप आहे, तर पोहोचलेले आहे गाईस लोकेशन वर. फक्त रस्ता हिंडत हिंडत. यो आहे फार्म हाऊस. चाला ना, चालू. कपडे चेंज करू दे आधी आपल्याला. कायच आहे चालू आहे, पण साफ करीत लावले का? फुल मोठा आहे ना यो फार्म हाऊस आपला. इथल्या एंट्री आहे. थांब ना जरा, फार्म हाऊस तर बघू दे कसं आहे. बघला नाही अजून फार्म हाऊस. बघू आतमधले कसं आहे. बाहेरच्या तर चमकत, पण आतमधल्या खरखांडलं साप. हा की आतमधल्या कलर बिलर गेले ना रे साप. फोटो लय जुनच वाटतं. मग फार्म हाऊसचा आम्हाला फोटो दाखवलेला लय भारी दिसत होता त्याच्यात. अरे आलो नाही तर चड्ड्यावाले टाकले लगेच. बघू शकता गादीवरच्या कुस्त्या तिसरा असा फोटो मध्ये दिसत तसा काही नसतंय. मग सिलिंग मिलिंग साप लाद्या बिद्या फुटल्या. फोटो आम्हाला एकशे एक दाखवलं बाईने. कोण पण येऊ नका, जसं पैसे घेतले तसं काही आहे नाही. झोपला पण झोपायला आले का त्यांना? बाथरूम तरी चांगलं आहे का? पाली तरी टाक. यावरच आहे ना, वरती पण आहे ना, वरती बघून येतात ना. तर वरती जाऊन बघायला तर वरती कसं आहे बघायला नाही आपण. कुठल्या रस्ता आहे?
वर्षा काहीतरी असा दिसतोय आपला फार्म हाऊस. वरती कोणतरी झोपले. सिंगर आले आमचा.
कुत्रा परवाला कुत्रा यो यो चावली हो अरे कुत्रा परवाला नाही हो, या चावला झाला या तो तो मागे यो कुत्रा परवाला आयला
कोण चावला? डायरेक्ट कुत्राच तू.
आईला दात होतं कधी याचं मी दोनदा.
आता चालू आहे काम आपला चना कोली वाटायचा.
बस बस
हात लावून ठेवा रे त्याला, वाट लावायची आपण मग करता हात लावा.
घे ना त्यांच्या आऊशी आऊशी कापून कसा व्हायचा?
कालवण चालू तुम्हाला घेतले काय आम्ही आता चिकन. मग कसा बनवलं का अंदाज नाही, हे केला पण काही हे नाही.
ए बाई नाही तरी काम बघा बघते.
हलट पण टाकायला लागेल थोडीशी.
तावडी नको टाकू, कॉफी नको.
येते ना
मसाला टाका.
अक्का मसाले टाकले का?
सगळं टाकले बाबा,
टेन्शन नाही.
टेन्शन नका घेऊ तुम्ही.
पेरीत गेले कामातल्या.
वेस्ट
स्टॉक दाखवायला लागेल ना. स्टॉक भरलं पेटीत तर आले नाही. पहिले अंगणात घरच्या बरा म्हणणार ना आम्ही.
रो ना
बनवायचं काम पण चालू आहे. तर आता तोपर्यंत ब्रेक घेऊ आपण. मोबाईल मध्ये चार्जिंग नाही. अर्धी बनवता आणि अर्धी फोटो काढता आणि अर्धी बसते. आणि मी लावता आता फोन चार्जिंगला. चला भेटू दोन मिनिटाच्या ब्रेक नंतर. तर आता दोन तासानंतर डायरेक्ट लाईट आले. दोन घंटा लाईट नव्हती. तर पहिला मोबाईल चार्जिंगला लावू, नंतर करू मजा मग.
इथं इथे इथे मी इथं इथं इथं
गाईज, हा एक मेन कुक आहे आपला बापगावचा आहे हा. याला ऑर्डर साठी याचा नंबर घेऊन ठेवा, nine five nine two nine zero ninety
ninety द्यायला लागेल.
नाईन्टी मारून घ्या एक मस्त. आता तिकडे आपले चेतन वाकडे, तो प्रसिद्ध कुक, यांचा नंबर पाहिजे असेल
मीच भंडारी.
एकदा बोलवले परत कोण बोलव नाही.
तर.
आता खूप आपल्या एकदा बोलवलं परत कोणी बोलवलं नाही आम्हाला. असं खूप आम्ही सगळे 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 खाऊन बघा टेस्ट खाली.
परत तुम्ही तोंडाने घालणार. गाई मस्त कपडे बिपडे चेंज केले ना. आता अक्का ओला झाला. आता सामान मांडीत लावलं आम्ही. जेवणाची तयारी चालू आहे.
तुम्ही पण या.
Hi guys, welcome to my vlog.
ना ना कपडे
नाही ना मागे इकडे फोटो काढा, फोटो काढा सगळ्याचा सगळ्याचा फोटो मस्त एक नाही करणार काढता
नाही थांब नाही थांब. नको
तू ब्लॉक कर.
आपण त्याला तिच्या आज फोर नाही.
सगळा स्टॉक
हाय गाईज.
या हायच्या गावात काय गेला, वाट लागलेली आखी परल्या बाटल्या एक पण नाही फुटली ना रे. काचा भरती ना, काचा बघा आधी, बाकी गेला खड्ड्यात. अरे पावा असला किती दिवस लागला आपल्याला यायला?
पाच वर्ष लागा, पाच वर्ष. त्याच्यात त्याच्यात बी अर्धे जण आले नाही, त्यांना काय बोलाल? दोन शब्द बोलाल, आलं नाही ना तुम्ही एक डझन बांगड्या भरून घ्या.
दोन शब्द त्यांच्या जे आलं नाही. अजून काय अजून काय जे आलं नाही त्यांना.
लागेल तर आम्ही वर्गणी करू बांगड्या ना.
काही अकरा वाजलेले आहेत, जेवून बिवून आमचं झालेलं आहे. सगळी पोरं आता पाण्यात जरा एन्जॉय करतात, सगळी मजा करतात.
गाईज हाय गाईज.
काही तीन वाजल्या ना, सगळी पोरं झोपल्या, मजा करायला आले ना. उठवाला तर पाहिजे त्यांना. दरवाजा तोरू असला, दरवाजा तोरायला लावू नका, निघा बाहेर.
ए भावा, तुझ्या आयटमची शपथ तुला भावा, ए भावा तुला आयटमची शपथ खोल ना दरवाजा भावा, ए भावा तुझ्या आयटमची शपथ भावा, ए भावा ए भावा.
गुड मॉर्निंग झालेले आहे गाईज, सात वाजल्यान. आम्ही तिघं उतारलो पाण्यानं, बाकी अख्खी झोपल्यान. ह्यो एक आले, तो तो बेकार एक साबण लावून त्याची दोरी टाकली. चला ना रे चला चल. आता सगळे एक उठले ना आता.
किंग झालं तर रात्री ना आता सगळे वा
बादशाह बादशाह बघ कोलवे.
तो आला आला.
यो किंग आला एक. तर आता गाईस कपडे बिपडे चेंज केले आम्ही, सगळी झाली मजा करून. तर घरी जायचा टाइम आला आपला. तर हे घेतले अंडा पाव, अंडा पाव ना ब्रेड पाव बनवून घेतले. बघू कसं ब्रेड अंडा बनवितलं म्हणजे ब्लॉग चालूच आहे आपला. फ्रेंच फ्राईज बी आणले आम्ही. पोला करता डायरेक्ट आवरा मोठा एकदाच टाक अख्खा इंदू.
बोला नाही हे का मीठ टाक रे, मीठ.
तुम्हाला खूप आवडला असेल तर लवकरात लवकर आम्ही पण येऊ तुमच्या घरी.
लवकरात लवकर ऑर्डर द्या मला.
एकदा बोलू ना परत बोलवायची गरज नाही, बोलूच नका.
बनवले कसं झालं माहिती ना?
कडक ट्रेनिंग कुठला घेतलं आपण?
ट्रेनिंग कुठे येत नाही.
टॉपच्या स्कूल मधल्या ट्रेनिंग घेतलं, इंटरनॅशनल स्कूल मधल्या.
ट्रेनिंग द्यायला गेलोच नाही आम्ही कुठं, पहिल्यांदा गेलो डायरेक्ट. आम्ही आता अकॅडमी बोलवले.
जरा थांबता मी आणि खपोती नाका म्हणून जरा ब्रेक घेता.
यांनी हे पण टाकायला
चला तली चालू आहे जरा. परत सिलेक्ट करायला लागेल का? परत सिलेक्ट करायला लागेल.
महिन्याची आली ना.
हा ना, असं तर काय तर निघलेलं घरी. कवा भेटू ना, कवा काही सांगता नाही, कवा भेटू आता परत.
आता नाही होणार का प्लॅन नाही झालं.
आता यो ब्लॉग इथंच एंड करू आपण, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.